जन्मदाता जर माणूस राहिला नाही तर अशा नराधमाचं स्थान समाजात कुठं? मुलीला सुरक्षित ठेवणारा बाप तिचाच भक्षक होऊ शकतो का? अशी घृणास्पद कृत्य करणाऱ्यांना अजून किती दिवस संरक्षण? Sadak Arjuni तालुक्यातील एका शांत निरागस गावामध्ये घडलेली ही घटना संपूर्ण जिल्ह्याला स्तब्ध करून गेलेली आहे. जन्म देणाऱ्या हातांनी जर आयुष्य उद्ध्वस्त करायचं असेल तर अशा हातांना मानवी समाजात जागा देणं ही सर्वात मोठी चूक नाही का? एका पंधरा वर्षीय मुलीचा संसार, बालपण, भविष्य आणि तिच्या निष्पाप मनावर आयुष्यभर न भरून येणारी जखम, हे सर्व उद्ध्वस्त करणारा दुसरा कोणी नाही तर तिचा जन्मदाता बाप. आरोपीची पत्नी त्याच्या चुकीच्या आणि क्रूर वागणुकीमुळे तब्बल दहा वर्षापासून माहेरी राहत होती. घरात मुलगी, मुलगा आणि आरोपीची आई आणि मुलगी लहान असल्यानं बापासोबत झोपत होती. मुलीच्या निरागस झोपेची, विश्वासाची आणि अंबलबित्वांची कदर न करता त्या नराधमानं रात्रीचा अंधार ढाल बनवून तिच्यावर जबरदस्ती केली. ही घाणेरडी कृत्ये एक दिवस, दोन दिवस नव्हे, किती वेळा झाली माहीतच नाही. काही महिन्यांनी मुलीने पोटदुखीची तक्रार केली. गोंदियाच्या महिला रुग्णालयात तपासणी केली असता डॉक्टरही काही क्षण निशब्द झाले. मुलगी पंधरा वर्षाची आणि तिला दिवस गेलेत. रडणारी मुलगी, हादरलेले डॉक्टर आणि संपूर्ण गावाला हलवून टाकणारा सत्याचा स्फोट. डुग्गीपार पोलीस स्टेशनमध्ये आरोपीवर लैंगिक बाल शोषण कायदा सह गंभीर कलमांतर्गत गुन्हा नोंद करण्यात आलेला असून त्याचा एकवीस तारखेपर्यंत पोलीस कोठडीमध्ये आहे. पुढील तपास उपविभागीय पोलीस अधिकारी विवेक पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक गणेश वणारे आणि सहाय्यक पोलीस निरीक्षक रुपाली पवार करत आहे. या प्रकरणानंतर गोंदिया जिल्ह्यात एकच आवाज, हा बाप नाही, हा हैवान आहे. अशा नरभक्षकाला फाशी दिलीच पाहिजे आणि लोक संतापलेत, गाव हादरलंय आणि प्रशासनावर कारवाईचा दबाव वाढलाय. हा प्रश्न तुमच्यासाठी, उत्तर कमेंटमध्ये नक्की द्या. जन्म देणाऱ्याने जर मुलीला नाश केलाय तर अशा नराधमाला कोणती शिक्षा द्यावी? POSCO सारखे कायदे आणखीन कठोर व्हायला हवे का? अशा प्रकरणात तात्काळ फाशीची शिक्षा दिली पाहिजे का? लहान मुलीच्या संरक्षतेसाठी समाजानं काय पावलं उचलायला हवी? तुमचा आवाज महत्त्वाचा आहे. या घटनेबद्दल तुमचं मत काय? कमेंटमध्ये नक्की लिहा. गोंदियात अशी विकृती होण्यामागे काय कारण आहे? अशा अपराधांना शिक्षा कठोर नसेल तर मुली सुरक्षित कशा राहणार? Garja Maharashtra twenty four news करता सुधीर शिवणकर, गोंदिया.
दिनांक नऊ अकरा दोन दोन हजार पंचवीस रोजी एका चौदा वर्षीय अल्पवयीन पीडितेने अ, तिच्या बापाने तिच्यावर लैंगिक अत्याचार केल्याबाबत अ, तक्रार दिल्याने त्यावरून अ, पोलीस स्टेशन डुग्गीपार येथे गुन्हा नोंद करण्यात आला असून अ, कलम चौसष्ट दोन एम जे एफ सह कलम सहा बाल लैंगिक अत्याचार अधिनियमान्वये गुन्हा नोंद करण्यात आला असून यातील आरोपी बापाला अटक करण्यात आली असून दिनांक एकवीस पर्यंत अ, त्याला पी सी आर असून अ, सदर गुन्ह्याचा तपास सुरू आहे.